अंगणवाडी सेविकांची 5000 रुपयाची भाऊबीज हुकली. 5000 प्लस 15,000 हे दोन लाभ मिळण्याबाबत तातडीने थेट आदेश. युनियनची आयुक्ताकडे ईमेलद्वारे कार्यवाही. अंगणवाडी 23 ऑक्टोबर ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकांची भाऊबीज हुकली. अंगणवाडी सेविकांची पालिकेकडे साकडं, कधीपर्यंत मिळणार पगार? मुंबई महापालिकेने यंदा अंगणवाडी शिक्षिका आणि मदतनीसांना दिवाळीनिमित्त 5000 रुपये भाऊबीज भेट देण्याची घोषणा केली होती. घोषणा होण्यापूर्वी एका महिन्यापासून याची कार्यवाही सुरू होती. मात्र भाऊबीज उद्या येऊन ठेपली तरीही अंगणवाडी सेविकांना 5000 रुपयाची भाऊबीज भेट आणि वेतन मिळालेले नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी नाराजी व्यक्त केली आहे. अंगणवाडी सेविकांना तातडीने भाऊबीज भेट आणि वेतन द्यावे अशी मागणी श्रमिक भारतीय युनियनतर्फे महापालिका आयुक्ताकडे करण्यात आली आहे. दिवाळीजवळ येताच ना महानगरपालिकेच्या विविध खात्यातील कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान देण्याची मागणी मुंबई महापालिकेकडे सर्व कर्मचारी संघटनांनी आयुक्ताकडे केली होती. मुंबई पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी गेल्या आठवड्यात पालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सानुग्रह अनुदानाची घोषणा केली. त्याचबरोबर भाऊबीज म्हणून सामाजिक आरोग्य स्वयंसेविका 14,000 रुपये तर अंगणवाडी शिक्षिका आणि मदतनीसांना 5000 रुपये भेट स्वरूपात देण्यात येणार असल्याचे जारी केले. मात्र ही भेट मिळण्यात विलंब झाल्याने श्रमिक भारतीय युनियनचे म्हणजे आहे. अंगणवाडी सेविकांचे वेतन दर महिन्याच्या 7 ते 10 तारखेला आत देण्याचे आदेश असतानाही त्याकडे दुर्लक्ष होत आहे. याबाबत युनियनने महापालिका आयुक्तांना ईमेलद्वारे पत्र पाठवले आहे. वेतन देण्यात होणार विलंब अत्यंत गंभीर बाब आहे. यामागे प्रशासनाची उदासीनता, असंवेदनशीलता आणि दुर्लक्ष दिसून येत अशी टीका युनियनने केली आहे. अंगणवाडी सेविकांना भाऊबीज भेट आणि गेल्या महिन्याचे प्रलंबित वेतन तातडीने द्यावे. याशिवाय यापुढे अशा प्रकारचा विलंब होऊ नये यासाठी स्पष्ट कार्यपद्धती आणि वेळापत्रक जारी करावे आदी मागण्या युनियनने पत्रात नमूद केल्या आहेत. या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा युनियनने दिला आहे.